तुला रामाचं वरदान,
वाकलंगावची पालखी.
वाकलनची पालखी बोलला तर धमाल असतेच ना भाई.
जय श्रीराम.
मला एक काल त्या दिवशी भेटला, तो मला देवळात नाही यायचा. मी का?
सो नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या एक नवीन ब्लॉगमध्ये. सो आज आहे ना हनुमंत जयंती आणि तुम्हा सर्वांना हनुमंत जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सो आमच्या वाकलन गावात ना 2 दिवस सप्ताह आहेत, म्हणजे हनुमंत जयंतीच्या निमित्ताने. सो 2 दिवस तर सप्ताह झाले आणि आजचा तिसरा दिवस म्हणजे आपला हनुमंत जयंती आमच्या वाकलन गावात कशा प्रकारे साजरा केला जातो ना, म्हणजे धमाल मस्ती कशा प्रकारे होते ना, तर नक्कीच तुम्हाला पूर्ण माझ्या ब्लॉगमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. आणि आज दुपारी बहुतेक काळ्याचं कीर्तन आहे. सकाळी पण 8-9 वाजता भजन वगैरे होते आणि संध्याकाळी पण दुपारी म्हणजे कार्यक्रम आहेत असे बरेचसे, मला तेवढे काय आयडिया नाही आहे, आता तिथे गेल्यास मला काय समजेल. आणि बहुतेक आज दुपारी 12 वाजता म्हणजे आपला काल्याचं कीर्तन झाल्याच्या नंतर महाप्रसाद देखील आहे आणि सर्वांनी महाप्रसादाचा लाभ घेण्यासाठी जायचं आहे. सो आता मी पण जाणार आहे आणि बघूया, कारण की जेवण वगैरे बनवण्याची रेसिपी आतापासून स्टार्ट झाली असेल देखील. सो जातो तिकडे आणि कसं काय सीन होतं ना, म्हणजे हनुमंताची पालखी वगैरे निघणार आहे आणि पालखी कशा प्रकारे निघते ना ते नक्कीच तुम्हाला सर्व काय दाखवतोय. आणि आमची म्हणजे जी काय धमाल मस्ती होणार आहे ना, म्हणजे आमच्या वाकलेकरांची जी काय धमाल मस्ती वगैरे होणार आहे ना, त्या नक्कीच तुम्हाला पूर्ण काही ब्लॉगमध्ये दाखवण्याचा प्रयत्न करतो मी. तर माझा ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत कंटिन्यू करत राहा. सो आता चलूया, रेडी वगैरे झालं, मस्त व्हाईट कपडा घातले. सो आता जाऊया आधी मंदिरामध्ये आणि तिथे गेलो काय काय होते ना सर्व काय तुम्हाला दाखवत आहे. आपले सर्व स्कूलचे भाऊ आले, दीदी आले, सगळ्यांनी सगळ्या जय श्रीराम बोला. जय श्रीराम. जय श्रीराम. आपले अविनाश म्हात्रे ॲज अ स्वयंसेवक. जय श्रीराम दादा, जय श्रीराम. जय श्रीराम, जय श्रीराम. इकडे आपले पप्पा पण आहेत देखील. दादा जय श्रीराम. जय श्रीराम. दर्शन घेतलं आणि चालू तिकडे आपल्या साईडला दादाच आहेत ना, जेवण बनवण्याचा कार्यक्रम सुरू आहे सध्या, तुम्हाला दाखवत आहे.
आम्ही जरा लेटच झालोय कारण जेवण बहुतेक बनवून झालंय.
कारण की जय श्रीराम. दादा सकाळपासून येते, घाम बघू शकता दादांच्या.
घामाघूम झालेला आहे बरं आता.
ते पण आहे. शिजला का जेवण आपला? शिजला का जेवण आपला? काका देखील सकाळपासून होते.
वरण झाला, भाजी झाली.
वरण झालं, भाजी झाली, भात पण झाला ना? अजून काय मिक्स भाजी वगैरे काय?
आता मीच भाजी आहे ना.
ओके ओके, रेडी आहे, सर्व रेडी आहे ना? म्हणजे सुरू होत आहे. कौशल आणि हर्ष काय करणार हे? आता आले ते का? आता आले ते, आता आलेत काम करण्यासाठी. अरे तुला तू कधी आले आता का? हो आले ना भाई ना, दोघांना डाल उपसायला चांगले, एक नंबर काम. कारण की आजकालची बारीक पोरं काहीच काम करत नाही.
नाही नाही, पनीर बिनीर केला त्यांनी.
ये 12-12 वाजता झोपताना आता येताना
हे आमच्यावर काम करतील का? कुठला बी गावाचा कार्यक्रम असेल ना, आम्ही सर्वात पहिले असतो.
बाबा मी सकाळी आले बोलतो.
हा व्हिडिओ म्हणजे मी सर्व लोकांना दाखवतो.
व्हिडिओ केली म्हणजे झाला सकाळी आले.
दादा दादा जय श्रीराम.
सकाळी काय झालं दाखव. सकाळी काय काय झालं दाखव.
सकाळी झालं सर्व ते व्हिडिओ, मी यज्ञ वगैरे आले आता आपला. जय श्रीराम. बरं आहेत ना? आपली सर्व तयारी झाले का?
त्यात चालू आहे.
चालू आहे का? आमच्या गणिताच्या नावाची ताकद आहे ना, बेकार बेकार. पोरात काहीच कामाचे नाही, नुसते इथे बसल्यात. सनी वगैरे नुसतं खाद्याचे कामांपास आहे.
अरे भाऊ काम करून जमलं बघ,
कुठे काम केले तू? काम कुठे गेले सांग?
हा
काम कुठे काय केले तुम्ही? काय काम यांनी काय काम केले?
अरे बघ याने ते पाठी लावली बघ.
कुठले?
भाजी बिजी घेतली काय पाठी लावली बघ.
सगळी भाजी यांनीच कपले.
सगळी घेतली. हा अरे माझ्या रंगात होतोय काही ना गेला यांनी.
काव काम पोट बाहेर आले आता. कधी आले तुम्ही? जय श्रीराम बाबा, जय श्रीराम.
जय श्रीराम.
काय बोलते, कसं आयोजन नियोजन काय आहे संध्याकाळी पालखीचं आपल्या?
आता तुम्ही आणले बरोबर.
तुमचे छोटे छोटे लिटिल लिटिल पार्टी आले सर्व आता, कारण की 12 वाजता जेवण आहे ना, म्हणून 11:30 वाजता आलेत काम करण्यासाठी. ब्लॉग येणार आपला कधी ते कधी. सो इकडे बघा, काम केली थोडासाच, पण नाही पूर्ण वाट लावली मशीनीची, मशीन पूर्ण खराब करून टाकली. जय वगैरे काय समजत नाही ना यार. प्रीत वगैरे आले. सनीला कसं जेवण कुठे असं, सनी पहिले उपस्थित दाखवतो.
पोट भरतो तरी खातोय.
पोट भरतं. आम्ही मागे फार्मसला गेलेलो, सनीचा पोट भरलेला तरी सुद्धा त्यांनी 2-3 भाकरी, 2 भाकरी खाल्यात. काका याच्यामध्ये काय आहे?
वाटाणा भाजी. वाटाणा भाजी.
म्हणजे मिक्स भाजी का?
हा, मिक्स भाजी.
सो
पनीर आहे, बटाटा आहे, फुलवर आहे, मिरची आहे.
पनीर आहे, बटाटा आहे, फ्लावर आहे. हा हे दिसते लाल लाल.
हा, जरा दाखवा.
शिमला सर्वत आहे. आणि एवढं ऊन लागतं ना तरी सुद्धा आपले सर्व गावकरची दादा आहेत ना ते एवढे उन्हामध्ये स्वयंपाक करत आहेत. बेकार ऊन ना बाई, बेकार ऊन लागते ना. जितूदा जय श्रीराम. एवढ्या गरमीमध्ये आपले सर्व गावकरी आहेत ना ते तरी सुद्धा स्वयंपाक करत आहेत.
देवासाठी करायला लागतं.
करायला लागतेच भाऊ. मिस्टर हर्ष गायकर, जय श्रीराम.
जय श्रीराम.
कसं काय नियोजन वगैरे काय ना पालखीचं म्हणजे नियोजन कसं काय आम्हाला थोडं सांगा.
व्यवस्थित आहे आता. 5 वाजता टायमिंग दिलेले आहे, पण 6 वाजता काढणार आहे पालखी.
ओके, थोडीशी लेट होईल पण मजा येईल.
हो, मजा येईल. तोपर्यंत बँडवाले पण येतील.
तेच. आणि गावात पण काहीतरी आपला कार्यक्रम आहे ना छोटासा,
हल्दी आहे आव्याची.
पापऱ्यात वगैरे, सो नक्कीच मजा येईल. आणि इकडे आपले काकास आहेत. जय श्रीराम.
जय श्रीराम. बजरंगबली की जय.
जय दादा, तुम्हाला पण जय श्रीराम.
जय श्रीराम.
दादा तुम्हाला पण जय श्रीराम. आणि काका तुम्हाला पण. काय कसं काय नियोजन वगैरे सांगा मग थोडंसं, कसं काय संध्याकाळचं वगैरे.
एकदम छान आहे. अगदी संध्याकाळी पालखी आहे ना आपली.
म्हणजे पालखीचं नियोजन कशी काढायची, कसे काय म्हणजे टायमिंग?
पालखी संध्याकाळी 6 वाजता काढायची आहे आपल्याला.
ओके.
मग नंतर येईल तेव्हा येईल म्हणजे असं बँड आहे, भजन कीर्तन सगळं काय आहे.
आणि बेंड वगैरे आहेत ना? बेंड नक्की धमाल मस्ती होणारच. तुम्हाला दाखवतो ब्लॉग मध्ये.
खाली उन्हात ठेवला तरी शिजल.
त्या पण आहे, ऊन कावर लागतोय. जय श्रीराम.
जय श्रीराम.
ड्रेसिंग एक नंबर ड्रेसिंग कोड.
अरे हा म्हणून टेस्ट करता.
हो, मिरची ठीक हो.
टेस्टच लागते ना, तिखट लागते ना आम्हाला. समाजसेवक इथे कोलबी खातात कारण की एवढी गरम करत आहे ना त्याच्यामुळे. डीजे दिनेश दादा नक्कीच जय श्रीराम. आणि इकडे आपले सर्व गावकऱ्यांनी भाकरी आणल्यात, कारण की प्रत्येकाची ज्याच्याकडून होईल ना 5-10 असे सर्वांनी भाकरी आणल्या, कारण की ज्यात हनुमान जयंतीच्या निमित्ताने सर्वांनी थोडी थोडी हेल्प केली, त्याच्याबद्दल सर्वांचे आभार.
सुतकामध्ये देवाला आंघोळ नाही घालायची. मला एक काम त्या दिवशी भेटला, तो तर मला देवळात नाही यायचा. तर बाप्पा तो तर आम्हाला सुतक आहे.
दी तुला आवडत नाही का? तुला आवडत नाही? घे एक उचल घे ग. का तुला पाहिजे का लाडू? घे मग, घे. नको. सौरभ म्हात्रे. हा बाबा जय श्रीराम. बरं आहेत ना? बरं आहेत ना? शिजलं ना सर्व? सर्व शिजलं ना? डाल वरण भात सर्व ना? गाईस बालदे वाढले ना सर्व आपली गावकरीची पोरं आहेत ना वाढण्यासाठी स्पेशल करून सौरभ म्हात्रे. हा, वारा वाडा नुसतंच राहू नका. इकडे आपला आता कीर्तन झाला आणि थोडे वेळात महाप्रसाद आहे. बालद्या पण कसे लेवले बालद्या एक नंबर ना दादा. नुसती धावपळ इकडे बघा ना, लोणचं वाढतो. काय करणार यार, वाढायला पाहिजे, वाढायला.
लोणचं वाढतं की उभा आहे.
काका बरे आहेत ना?
हो, येस येस.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
ए वाडा. सौरभ म्हात्रे.
भूक लागले का?
इथं आता आपल्या जेवणाचा कार्यक्रम सुरू होत आहे. हे साईडला इकडं.
पवन सुत हनुमान की.
राजा रामचंद्र भगवान की.
9 वाजून 12 मिनिटं झाल्यात. सो आता आपली पालखी थोड्याच वेळात निघेल, म्हणजे ऑलमोस्ट निघालेच. आणि आपल्यासोबत दादास वगैरे आहेत देखील, पवन वगैरे आहे. आणि पालखीला आपल्याला धमाल मस्ती करायची आहे. बेंड पण आहेत ना दादा?
हा, बेन पण आहे.
बेंड, ऑर्केस्ट्रा वगैरे सर्व. ऑर्केस्ट्रा ना बेंड, ट्रॉम्पेट काहीतरी धमाल तर होणारच, कारण की वाकलंगावची पालखी.
फुल धमाल आहे आज. हा, वाकलनची पालखी बोलला तर धमाल असतेच ना भाई.
पालखी निघाली काहीच.
याच्यात तेल टाकायला पाहिजे होता थोडं.
हा ना, आहे तिथं बघा बाटलीतनं. गाईज, आमची पालखी बघू शकता, एकदम भारी प्रकारे सजवली आपल्या काकासांनी. सो आपल्या आता पालखी निघाला आहे देखील आपल्यासोबत दादाच वगैरे, कारण की 2 दिवस 3 दिवस आपल्या दादांचे काय बोलतात साऊंड सिस्टीम होते, त्याच्यामार्फत दादासाई खूप जास्त सेवा केली, म्हणून दादांचे मी आभार मानेन. आणि आपल्या आता पालखी हनुमंतांची, सो आता खूप जास्त धमाल मस्ती होणार आहे, तुम्हाला दाखवतो. चला जाऊया. गाईज, आम्हाला झेंडा नाही भेटत ना, त्याच्यामुळे इथनं झेंडा काढून इथनं घेतला. झेंडा आणायला गेले, झेंडा आणायला गेले. हा ना, काय वाटतं तुम्हाला? आपला डान्स करायचा आता. हा माझा बाचास अंकित भोईर. सो जल्लोष होणारच सौर मात्रे, कारण की वाजत गाजत नेणार आहोत. सो अशा प्रकारे कौशल काय नाचू शकतो का आपल्या? ते नाचत आहे बाई, जरा पालखी पुढे जाऊ दे ना, अजून पालखी इथेच आहे आपली. श्रेयस, श्रेयस पकड नाच. गाईज, तिकडे पालखी निघाले ना, तुम्ही इथे बसले काय ते डान्स वर केलं पाहिजे तुम्ही पण. डान्स दाखवलं विकी, डान्स दाखवलं पाहिजे, डान्स दाखवला पाहिजे थोडा ते डान्स पाहिजे यार.
नाही नाही, आता आमच्या नाचाचं वय नाही राहिले आता. अरे आमच्या नाचाची वय नाही राहिली बाबा. हा, आता तुमच्यासारख्या बरोबर नाचायला पाहिजे.
आम्ही नाचतो थोडा लेट झालो.
हा,
विकिदा डान्स पाहिजे यार, तुझा डान्स बघायचा आहे मला उद्या.
हॅलो.
आपण चला, आपण डान्स करूया.
सनी पाटील यांच्या मार्फत चांगली सेवा पाण्याची.
अवघाची संसार सुखाचा करीना, अवघाची संसार सुखाचा करीना, अवघाची संसार सुखाचा करीना, अवघाची संसार सुखाचा करीना, अवघाची संसार सुखाचा करीना. सर्व सुकृताचे फल मिलाईन, सर्व सुकृताचे फल मिलाईन, सर्व सुकृताचे फल मिलाईन, सर्व सुकृताचे फल मिलाईन. क्षमा मिलाईन पांडुरंगा, क्षमा मिलाईन पांडुरंगा.
हळूहळू चाला मुखाने हनुमान बोला, हळूहळू चाला मुखाने हनुमान बोला.
तुला रामाचं वरदान. बोला बोला जय जय हनुमान.